दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी सहकार मंत्री तथा आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, Palus कडेगाव मतदारसंघ, कार्यवाह, भारती विद्यापीठ, पुणे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी देशभरात संविधान बचावचे वातावरण तयार केले आहे. त्याची धास्ती भाजप आणि मित्रपक्षांनी लोकसभेच्या वेळी घेतली, तशीच धास्ती विधानसभेलाही घेतली आहे. त्यामुळे काही वाचाळवीर खालच्या स्तरावर जाऊन राहुल गांधी यांच्या विरोधात वक्तव्य करत आहेत. त्यांचा काँग्रेस पक्षाच्या वतीने आपण जाहीर निषेध करत असून येत्या निवडणुकीत जनताच महायुतीला याचे उत्तर देईल असा विश्वास विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी अजिंक्यतारा कार्यालय येथे पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. वादग्रस्त वक्तव्यामुळे नेहमी चर्चेत असलेले शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांच्या विरोधात केलेले वादग्रस्त वक्तव्याचा आमदार सतेज पाटील यांनी समाचार घेतला. भाजपच्या पायाखालची वाळू सरकत चालली आहे. वाचाळवीरांच्या वक्तव्याला त्यांच्याच भाषेत आम्ही उत्तर देऊ शकतो, पण ती काँग्रेसची संस्कृती नाही. भाजपच्या 5 खासदारांनीच त्यांचे सरकार घटना बदलणार असल्याचे म्हटले होते. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली ही घटना अबाधित राहिली पाहिजे ही भूमिका राहुल गांधींनी मांडली, याची सत्यता लोकांनाही माहीत आहे, असे पाटील यांनी सांगितले. विधानसभा निवडणूक जागा वाटपाबाबत बोलताना आमदार पाटील म्हणाले, महायुतीमध्ये जागा वाटपावरून बरेच वाद आहेत. त्यांच्या रिक्षाचे नटबोल्ट चाके निखळू लागली आहेत. प्रत्येक जिल्ह्यात त्यांच्यात भांडणे आहेत. दुसरीकडे आमच्या महाविकास आघाडीत उत्तम समन्वय आहे. आमच्यात कोणतेही वाद नाहीत. बऱ्याच जागांवर एकमत झाले आहे. 101 जागांवर चर्चा सुरू आहे. लोकसभेवेळी 48 जागा आम्ही एकमताने लढवल्या होत्या. त्याच पद्धतीने एकमताने यावेळीही निवडणूक लढवू. तिसऱ्या आघाडीच्या चर्चेवरही त्यांनी भाष्य केले. जनतेसमोर महायुती आणि महाविकास आघाडी असे दोन पर्याय आहे. जनतेला राज्यात स्थिर सरकार हवे आहे. लहान पक्षाचा टेकू, ब्लॅकमेलिंग नको आहे. त्यामुळे जनता तिसरी आघाडी स्वीकारणे कठीण आहे. राज्यातील मतदार महाविकास आघाडीच्या बाजूनेच कौल देईल असा विश्वास आमदार पाटील यांनी व्यक्त केला. वंदे भारत ट्रेनची वेळ प्रवाशांच्या सोयीची असावी, तसेच त्यांची योग्य कनेक्टिव्हिटी असावी. तिकीट दर 1000च्या खाली असावेत. पोहोचण्यासाठी लागणारा वेळ कमी करता आल्यास त्याला चांगला प्रतिसाद मिळेल. त्याचबरोबर नवी ट्रेन सुरू करताना जुन्या बंद करणे चुकीचे असल्याचे मत आमदार पाटील यांनी मांडले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
लोकप्रतिनिधी म्हणून अशा पद्धतीची भाषा.
मला वाटते भाजपच्या पायाखालची वाळू घसरत चाललेली आहे. ज्या पद्धतीनं राहुल गांधींनी या देशामध्ये संविधान बचावाचं वातावरण या ठिकाणी केलं आणि वस्तुस्थिती लोकांच्या बरोबर नेण्याचा प्रयत्न केला, त्याची धास्ती ही लोकसभेमध्ये भाजपनं घेतली होती, आता सुद्धा विधानसभेत ती धास्ती त्यांना दिसते. आणि म्हणून वाचाळवीर म्हणून ज्यांचा उल्लेख Maharashtra मध्ये आहे ते असं वक्तव्य त्या ठिकाणी करतायत, त्याचा काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही जाहीर निषेध करतो. आम्हाला ही भाषा वापरता येते, परंतु आमची संस्कृती नाही काँग्रेस पक्षाची. परंतु जनता बघते की कशा पद्धतीनं हे कुठल्याही थरावर जाऊन काही बोलतायत आणि त्याचं उत्तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीला त्या ठिकाणी निश्चितपणे जनता देईल.
महाविकास आघाडीचं जागा वाटपाचा काय फॉर्म्युला ठरला का? कारण महायुतीमध्ये की सगळ्यात अगोदर फॉर्म्युला आता ठरला.
नाही, महायुतीमध्ये ठरणार नाही, मी अजून सांगतो, वारंवार सांगतोय, महायुतीमधली भांडणं तीन चाकी रिक्षातले नटबोल्ट निकळायला लागले, चाकं निकळायला लागले, ते हळूहळू आपल्याला दिसून येईल. महाविकास आघाडीमध्ये बऱ्यापैकी समन्वय झालेला आहे, अनेक ठिकाणी जागा वाटपाच्या चर्चा झालेल्या आहे. अगदी 101 जागा शिल्लक राहिल्या असतील चर्चा करायच्या, परंतु लोकसभेवेळी देखील बघितलं आपण 48 जागाचं वाटप आमचं व्यवस्थित झालं. किंबहुना आता महायुतीतले शिंदे गटाचे प्रवक्ते सांगतायत की लोकसभेसारखा गोंधळ करू नका, जागा वाटप लवकर करा. मग कुणाचं थांबलेलं आहे जागा वाटप? महायुतीचंच थांबलेलं आहे. त्यामुळे आमच्यात कुठलाही वाद नाही. तिथं तिसरा पक्ष आल्यामुळं, तिसरा गट आल्यामुळं उलट त्यांच्यात भांडणं जास्त आहे.
भाजपमुळे शिंदे गटाचे 4 उमेदवार पडले असा एक आज दावा बच्चू कडूंनी केलेला आहे. ह्याचाच परिणाम म्हणायचा का
नाही, मला वाटते आता त्यांच्या त्यांच्यातली भांडणं रस्त्यावर या लागलेत, उघड्यावर या लागलेत. या Maharashtra तला एक जिल्हा दाखवा असा जिथं महायुतीचा कारभार व्यवस्थित चाललेला आहे किंवा महायुतीची युती व्यवस्थित चाललेली आहे. पुण्यामध्ये अजितदादांच्या कार्यक्रमामध्ये काय झालं आपण त्या ठिकाणी बघितलं, बारामतीमध्ये काय घडलं हे आपण या ठिकाणी बघितलं, छगन भुजबळांचं आणि तिथल्या स्थानिक आमदारांचं DPDCवरचं भांडण आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे. परवा बीडमध्ये आमदारांनी, भाजपच्या आमदारांनी आता मी उभारणारच नाही या पद्धतीची भूमिका घेतली. आपण जर हे सगळं काढलं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये भांडणं आहेत हे आपल्याला दिसून येईल, कारण की नॅचरल युती नाही आहे.
राहुल गांधींच्या विषयामध्ये एक हे केलं जाते महायुतीकडून की ज्या राहुल गांधींनी खोटा नॅरेटिव्ह लोकसभेच्या वेळी सेट केला संविधान बदलणार म्हणून, आणि तेच राहुल गांधी बाहेर जाऊन संविधानाच्या विरोधात असल्या आरक्षण रद्द करण्याच्या.
मला वाटतं या देशामधल्या भाजपच्या 5 खासदारांनी ऑन रेकॉर्ड बोललेलं आहे की आम्ही घटना बदलणार म्हणून, ऑन रेकॉर्ड त्यांनी सांगितलेलं आहे. मग त्याचे व्हिडिओज आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि त्यामुळं राहुलजींनी भूमिका मांडली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना अबाधित ठेवणं गरजेचं आहे, ती बदलू नये, आणि तो प्रयत्न त्यांचा होताच, हे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं ते काय बोलतात याच्यापेक्षा लोकांना त्याचं सत्यता माहीत आहे असं माझं मत आहे.
तिसऱ्या आघाडीचा प्रयोग आहे तो Maharashtra त सुरू आहे आणि त्यामध्ये कोल्हापुरातले दोन नेते अग्रभागी आहेत.
मला वाटते तिसऱ्या आघाडीला काय लोकांना माहीत आहे. आता महायुती आणि महाविकास आघाडी या दोन आघाड्या ऑलरेडी अस्तित्वात Maharashtra मध्ये त्या ठिकाणी आहेत आणि Maharashtra तल्या सामान्य माणसाला स्थिर सरकार पाहिजे. पुन्हा एकदा बारक्या पक्षांची ब्लॅकमेलिंग या राज्यामध्ये चालणार नाही हे लोकांना या ठिकाणी माहीत आहे. कारण नसताना त्यांच्या टेकूवर कुठलं सरकार यावं अशी जनतेची अपेक्षा नाही आहे आणि म्हणून मॅन्डेट जो येईल तो महाविकास आघाडीच्या बाजूनच आमचा मॅन्डेट निश्चितपणे सामान्य माणसं देतील.
वंदे भारत आज ट्रेन चालू होते. कोल्हापूरचा दळणवळणच्या दृष्टीने विकास चांगला होतो अशा पद्धतीचा दावा खासदार करतायत.
नाही हरकत, आता देशभरात
भारत.
वंदे भारत या ट्रेन सुरू सगळीकडेच त्या ठिकाणी होत आहे. मुळात त्या सोयीच्या वेळेनं चालू होणं गरजेचं आहे, कारण की पुन्हा कनेक्टिव्हिटी जशी मुंबई पुण्याची कनेक्टिव्हिटी आहे सकाळी आणि संध्याकाळची, तशी कनेक्टिव्हिटी आम्हाला अपेक्षित आहे. आणि दर हा 1000च्या खाली असेल, कारण की तो लोकांना देखील परवडला पाहिजे दर, अशी आमची अपेक्षा प्रामुख्यानं असणार. आणि 5.5-6 तासाऐवजी त्याचा वेळ जर कमी करता आली तर त्याचा प्रतिसाद चांगल्या पद्धतीने मिळेल. आणि वंदे भारत चालू करत असताना या देशातल्या इतर कुठल्या कुठल्या ट्रेन बंद केल्या याचा हिशोब मांडणं गरजेचं आहे. म्हणजे एक सुरू करताना जुनं बंद जे करण्यात येतंय ते चुकीचं आहे असं आमचं मत आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.